हाय, चला आज आपला नवीन आयटम बघा कशी वाटते तुम्हाला. ही आपली शेंगदाण्याची चक्की आहे, मस्त अशी मी बनवली आहे. म्हटलं की आता कसं घट वगैरे आले, तुम्ही घटा शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाण्याचे लाडू घेऊ शकता माझ्याकडून. तुम्हाला ही शेंगदाण्याची चिक्की पण बनवून भेटेल. काय तिला हा हे मी आता का लाटून कापून ठेवले, हे आता थंड झालं ना मग असे निघतं. हो, तुम्हाला मी काढून पण दाखवते. एक गरम गरमच आहे, आत्ताच बनवली आहे. कशी वाटते ती पण बघता. आ कशी वाटते. दरवेळेस मी कट नव्हती करत, हाताने असे तुकडे तुकडे करायची, पण ह्या वेळेस सुरी पण धारदार आणली होती आणि म्हणलं कट पण करून बघावं, जेणेकरून दिसायला पण हो का अशी दिसेल. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान आहे. हो ग बाळा, धर तुला. हा, ज्याला कोणाला घ्यायची ना त्यांनी घेऊ शकता आपल्याकडून. अशी चक्की पण तुम्हाला बनवून भेटेल. आणि आजीना आपा कुठे गेली तुझी? आजीना आपा आमची ज्वारी पण काढायला आली आहे सगळं. सॉरी सॉरी, बाजरी. हा, बाजरी पण काढायला आली आहे, बाजरी काढायची आहे परत. ही चाललंय एक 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 एक. आता आज तर गौराई आल्या, सगळ्यांच्या आल्या असतील. सगळ्यांनी ऑर्डर घेतल्याबद्दल खरंच धन्यवाद, सगळ्यांनी घेतलं. काय तिला सुरी पाहिजे, पण सुरी लागन बा तुला. धर. <laughs> ती आजी नसली का अशीच करती, किरकिर किरकिर किरकिर. पण असू द्या, चालायचंच. तरी पण ही घे होतं घरी, ह्यांनी तिला घेतलं. तेवढ्यात मी अशी स्पेशल चक्की बनवली. मला खूप आवडती. मला ही येत नव्हती, पण मी तिथं राहायची ना, माझ्या एका चुलतीने मला शिकवली होती आणि ती ह्या त्या पद्धतीने आपण अशी चक्की बनवली आहे. थांबा, रडू नको. मस्त जेवण झालं. काय द्यायचं तुला? काय पाहिजे तिला काय मला कळलंच. हा नाही म्हणती. काय काय पाहवय? हा कर, बनव. एवढी चपाती बनवली, अजून आपल्याकडे एवढा शेंगदाण्याचं कूट आहे, अजून एक चपाती एवढी बनवली ना होऊन जाईल. तर तुम्ही म्हणताल मग पाकळ्या पाकळ्या करून का बनवत नाही, पण पाकळ्या पाकळ्या करण्यापेक्षा ह्याची चव जरा वेगळीच असते, त्याच्यामुळे मी हीच बनवते. पाकळ्या पाकळ्यांची पण बनवून बघेल येते का नाही म्हणून लागल. असू दे, ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी घ्या. रडू नाही बाबू. हा, तिला काहीतरी पाहिजे. हा पळपुटच पाहिजे होता. हम्म? पळपूट, हा पळपूट पाहिजे तिला. मला वाटलं चाकू वगैरे तिला घेते. तर असू द्या, अशा प्रकारे शेंगदाण्याची चिक्की झालेली आहे. अजून एक चपाती बनवली की झालंच, बनवून घेते तेवढी.